तर मित्रांनो, काय बोलती काय? तर पाणी घ्यायला आलोय. हा हो का, ही बोलतय बघा, हो का ही लय मटा मटा बोलती. कुठं चाललो परी आपण? कुठं चाललोय? तर आम्ही चाललोय आज अक्षय तृतीया, आम्ही चाललोय जेवायला. जेवायला चाललोय. एक जणांनी बोलवलंय, वडिलासाठी मला बोलवलं आणि आईसाठी तिला बोलवलंय. हा काय काय बाय अशा. हा. चला पाणी घ्यायला आलोय तर 5 रुपये टाकून पाण्याची सोय आपल्या वस्तीवर आहे ना. परिवार 5 रुपये टाकायला नाही उतरली तू?
मम्मीनं नाही टाकून दिली.
5 रुपये टाकायसाठी येत असती परी, पण आज मम्मी उचाकली, त्याच्यामुळे तिनं मम्मीनंच टाकलं 5 रुपये आहे ना मम्मी. हो का चिवची कशी बेजार आहे. चला चाललोय आम्ही एक जणाच्या घरी. ते कोण दुसरे तिसरे नसून ते आपले मित्र आणि इंस्टाग्रामवर व्हिडिओ पण बनवत आहेत. त्यांचा बंगला तुम्हाला याच्या आधी मी दाखवला होता. फक्त 14 लाख नाही, 14 लाखात त्यांनी बंगला बांधला. एक नंबर. बघा तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. बटन बंद करा, बटन बंद करा. आतनं आतनं बटन बंद केलं का नाही लॉक हे होत आहे. तर चला मित्रांनो, तर व्होल्टेज नसल्यामुळं सकाळपासून हाऊस सुद्धा भरला नाही. आता किती वाजल्या त्या? 5 वाजल्या त्या. सकाळपासून सारखं ते व्होल्टेज चेक करतोय. आता शिकतो का तेवढं चलतंय ना, तर चलतच नव्हती, 100च व्होल्टेज येत होतं. तर एवढा वैताग आलाय. जागा आवडली, लोकेशन सगळं आवडलं, पण व्होल्टेजचा लय प्रॉब्लेम आहे. डीपी मंजूर झाला मित्रांनो, पण विषय काय होतंय की अजून डीपी का आलेला नाही. मी आता फोन लावला तर ते म्हणतात काहीतरी 2 महिन्यानंतर येतोय. आता ह्या 2 महिन्यात किती हाल होत्यात का, तर ह्या 3 दिवसात काय व्हायला लागलंय, 3 दिवसात इथं एक दोन नवीन कनेक्शन जोडले तर आणि त्या कनेक्शनमुळे व्होल्टेज लो झालं. नाहीतर टाकल्या टाकल्या लय जोरात चलत होती आपली मोटर. पण 3 कनेक्शन जी पडले, तुम्हाला तर माहिती आहे, आपण ती 2 पोल स्वतः सो खर्चानं आणलेत मी. आणि जी जुनी कनेक्शन आहेत का त्यांनी काय केलं परत आपल्या नवीन पोलवरनं कनेक्शन घेतलं. तर आता ते कशाचा प्रॉब्लेम, आता एक जणाला विचारलं तर ते म्हणते की जेवढे आता कनेक्शन वाढतील तेवढं व्होल्टेज कमी होत आहे. जुनी 2च आहे ती, पण नवं एक कनेक्शन वाढलंय, त्याच्यामुळं व्होल्टेज कमी झालंय का कशामुळे झालंय. 2 दिवस झालं मोटर चालना झाली, 2 ते 3 दिवस झालं. म्हणून मला आता सरपंचाला बोलावं म्हणलं, बघूया बोलून. आणि MSCमध्ये बी जाऊन येतो, एक चक्कर टाकून येतो, काय विषय काय. मंजूर झालाय म्हणते ते, ज्या कॉन्ट्रॅक्टरला फोन केला ते म्हणते मंजूर झालाय, बसूया 2 महिन्यात, पण अजून काहीतरी प्रोसेस असते जणू ती राहिली आहे. तर मित्रांनो जेवण करून बांधकामावर आलो, पाणी मारायचं होतं. आज एक टाईम मिस झाला बांधकामाचा आणि व्होल्टेजचा लयच प्रॉब्लेम आहे इथं. आम्ही विठ्ठलनगरमध्ये अलीकडं गणेशनगर आहे, त्याला चिटकूनच आहे. पडली का?
तर व्होल्टेजचा एवढा प्रॉब्लेम आहे, सकाळपासून व्होल्टेज आहे ना जस्ट हो का आता शिक चालू झालं. तुम्हाला सांगतो का मोटर किती स्पीड आहे. तुम्ही तर बघितलं आपण ज्यावेळेस मोटर बसल्यावर पाणी फेक झाल्यावर काय स्पीड होता, तर तुम्हाला दाखवतो बघा मोटरचा स्पीड किती आहे. हे का बघितलं का, ही व्होल्टेज नसल्यामुळं एवढीसा स्पीड आहे. व्होल्टेज असला का नाही रप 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 पाणी फेकतंय नुसतं, पाईप उड्या मारतंय. आव
माशी काढ.
हा काढून देतो. तर फायनली आपण आलेलो आहे. तर बघा बाहेरच्या साईडला कशी फडशी लावलेली आहे. आता आमचं चालू आहे सगळ्यांचं बघून कुठली कुठली कशी कसली फडशी लावायची. आम्ही असं कुठं दिसला बांगला की त्याची बाहेरची फडशी बघतो आणि म्हणतो आयला ही बसवायची का ती बसवायची का. पण विषय कसा आहे आपला, आपण पोर्चमध्ये यूट्यूबचा लोगो लावणार आहे, त्या लोगोला मॅच होणारी फडशी बसवणार आहे. आता लोगो का लावणार आहे तुम्हाला सांगायची गरजच नाही. आपल्या आयुष्याला टर्निंग पॉईंट दिला आहे तो म्हणजे यूट्यूबनं. का तर जिथं सगळे रस्ते बंद झाले होते माझ्यासाठी, मी MIDCत प्रयत्न केला कुठं परमनंट व्हायचा, परत सरकारी खात्यात मी पेपर देऊ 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 वैतागून गेलो, तिथं आपल्याला काय यश मिळालं नाही. मग मी फील्डच बदलली, म्हणलं आता सोशल मीडियावर चला. तर यूट्यूबमुळंच जे काय होतंय ते होतं. त्याच्यामुळे आपण पोर्चमध्ये यूट्यूबचा लोगो लावणार आहे, असा लावणार आहे या नादच खोळा बघूनच तुम्हाला म्हणजे. तर चला आता आलोय आम्ही जेवायला. गंध लावलाय की
तुम्ही लावून आला मग आम्ही लावतो की एकदा.
हा. हे आमचे मित्र महेश राऊत. जिना बागा कसा की मस्त दिसतोय. ग्रिल लावायचं नाही काय? लावायचंय ना, ग्रिल राहिलंय आणि कलर एक राहिलाय. कलर लावल्यावर कलर त्यांनी कशासाठी ठेवला की कलर नंतर चांगला बसतो असं म्हणतात. कमेंट करून सांगा, त्यांनी त्यांनी कलर मागं ठेवलाय चांगला बसावा म्हणून. फोटो दावला की मी पडशी अशीच टाकावी म्हणतोय आम्ही पण. छान वाटतंय, लय गार लागतंय राव, ऊन जाणवत नाही कसलंच. आपलं का होतंय काय माहित ना, तर आम्हाला सध्या लय त्रास होतोय सध्या. आम्ही 9-10 वाजता स्वयंपाक झाला की लगेच बांधकामावर बाबळ आहे, त्या बाबळीखाली बसतो. आणि आज इथं बघतोय तर किती गार लागतोय राव. का हो, आता आम्हाला ह्याचा आनंद 1-1.5 वर्षानंतर. चला आता जेवण करून घेतो. पितूर म्हणून आलोय, पितूर म्हणून. अगं उरक की.
काय ती बडबड करू नका तुम्ही. लेकरांना चारलं नाही, मी लेकरांना चारून मी जेवण करते.
चारून नाही, लेक खाते ती का आज?
विचार बरं.
अगं मग तर न कधी संध्याकाळचा बी खाते का काय?
होय.
हा पण आम्हाला संध्याकाळी जेवायचंय, तुला जर नसलं जेवायचं तर.
होय. स्वयंपाक करून आले.
हा
घरी स्वयंपाक तुमचा करून आले.
पण तुझं पण तुझ्या नावाचा करायचा कटाळा म्हणून आहेत ना खाऊन चालली काय? हा उरक की. काय म्हणते नी, काय म्हणते नी आता हे नाव ठेवत्या म्हणते नी किती खाते.
चाललोय तुम्ही आपलं.
चारलेला नाही, चारलेला नाही तिनं. लेकर बघितली सुद्धा नाही मी घेतलेली खाऊ घालताना सुद्धा. शेजारीच बसलोय, माझा ताट धुतलंय हो का, आणि किती वेळ झाला रोज लावलाय. हा काय अगं?
जगाची नाही मनाची बाजार माणसाने बघावं.
एवढी कटाळी हा स्वयंपाक करायला ताई, ही एवढी कटाळी का नाही. मला काय म्हणते कधी कधी, भात करू का हो? असलं तर हे आहे. आणि आता तिचा प्लॅन काय आहे तुम्हाला सांगतो. आता इथं कचकटून खायचं आणि संध्याकाळी परत मला म्हणायचं, होय व मला तर काय भूक नाही, मग भात करू का तुम्हाला?
संध्याकाळी पूर्ण पोळ्या करून
पहिला पहिला प्रश्न, भात तुम्हाला भूक किती हो, आहे का नाही? भूक किती म्हणणार आधी?
सगळ्यात भारी खिचडी.
सगळ्यात बाहेर गेलं की खिचडी बनवणार.
मग काय त्यात मिरच्या आहेत त्या.
काय का उरक उरक, लोक नाव ठेवतात, ह्याच्यासाठी तुला जेवाय आणत नाही बाहेर मी.
बाबा नाही.
आणि मग काय तर सगळी उठली तेव्हा का, तेव्हा ह्यांनी ताईंनी हात धुतलाय, भाऊ गेले तर हात हात धुवून, तरी हे चालूच आहे. आणि अजून म्हणती की मला त्रास आहे, मला त्रास आहे.
होय जावा.
खाऊन खाऊन तर हे झालंय. उरक.
तुमच्या काराने मला पाणी सुद्धा नड्यात जाईल.
माझा काय कार आहे तुझा?
उठा, जावा तिकडं.
उत्तर खाली उत्तर कशी तरी.
आता ए जाग्यापाशी गेलो ना की मला सांगा चालू कशी करायची म्हणून.
एक तर रुपया रुपया गोळा करून ती गाडी घेतली मी हा, शून्यातून.
हं.
हे बघ ही काय म्हणती, येते का गाडी तुझ्या आईला?
तिथं गेल्यावर मला सांगा की बघू जमली जमली.
पप्पा, मम्मी आपल्याला धडकवत असती.
उतर म्हणा खाली उतर.
उतर खाली.